वासरं सोडलं प्यायला इकडं. नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळच्या 10 वाजलेत आणि इकडं गुरं आणली ती माळावर. आज सगळं काम झालं आहे घरचं, कपडे भांडी. आणि आज आहे पौर्णिमा, नारळी पौर्णिमा. तर सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर इकडे बघा सगळी गुरं बांधली ती आता. इथं गवत आलं भरपूर खायला गुरांना माळावर. हिरवगार असं झालं आहे सगळं माळ. तर गायसनी बांधून घेतले आता इकडं. आता म्हशी राहिले त्या बांधायच्या, त्यांना पण बांधून घेते. उद्या रक्षाबंधन, तर माहेरी जायचे. आता निघालो आहे माळावर टमाट्यातलं गवत काढायला. आज गवत काढायचं आहे टमाट्यातलं. घरची कामं झाली सगळी. इथं पात लागली आता माझी आणि आमच्या तिघींची पण पाती लागली ते आता. धनुरा भरपूर पडलाय मागं आणि स्वच्छ दिसते सगळं निर्माण. चला आता एक पात लावून आम्ही आता घरी आलो. आता 1 वाजत आली. घरी आलो, हातपाय तोंड धुलं आणि वाळलेले वाळलेले सगळी कपडे काढली ती. आणि आता जायचं आपल्याला पाठीमागं देवीपाशी, कारण का आज पौर्णिमा आहे. तर पौर्णिमेची पंगत आहे, तर तिथं स्वयंपाक करायचा चपात्याचा, चपात्या. तर चपात्या करायचं जाणार आहे आता आम्ही दोघीजणी. चला जाऊया मग तिकडं. स्वयंपाक करून आलो आम्ही तिकडला आणि घरचं जेवण केलं आणि आता निघालं खाली वैरण आणायला. वैरण आणून ठेवायची, उद्या सगळीजण जाणार आपापल्या इकडं. तर चला वैरण आणायला चाललो आता आम्ही खाली ट्रॅक्टरमध्ये. बारका ट्रॅक्टर घेतला आहे गाडा, त्यात आणून टाकायची वैरण आता. तर सगळेजण निघालो वैरण आणायला. कशाला घेतलं होती? घेतलं.
असं करू काय?
आलोय आता रानात वैरण काढायला. वैरण काढून घ्यायची. तिकडे शेवऱ्या काढायला चालाय त्या. चला वैरण काढून घेऊया आता. वैरण काढून झाली आता. आणि इथं ह्याच्या टायलेट टाकतोय आणून. भरपूर वैरण झाली आता. 6 वाजत आले ते.
वैरण काढून आणली आता घरी आणि शर्टाला टाकायचं चालू. राधा, काय केलं ग? गवत काढलं? दारातलं गवत काढलं. बर.
आई.
इथं मंदिरापाशी आले आता आम्ही. आज पौर्णिमा. सकाळी स्वयंपाक झाला सगळा, दुपारपर्यंत केला. आता समाप्ती झाली आणि आता हे करायचं आपल्याला आरती.
सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, नरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी दुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा पुजलो कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे दीर्घ मुकुट शोभतो बरा. अभिषेक काळा त्रिनेत्री गोरा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिपुण्या निर्मळ वाहे दुर्गुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत महाराज की जय. संत कृष्णदास महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शिव पार्वतीश्वर महादेव. आई राधा उदे उदे.
झाली आणि शिवलीला अमृतची समाप्ती झाली. पाऊस यायला सुरुवात झाली आता आणि 9:30 वाजले ते. पाऊस यायला लागलाय म्हणून आता प्रसाद कसा करायचा? तर इथं घरी बसले ते प्रसाद करायला. घरात वाढले प्रसाद सगळ्यांना. घरं मोठे आहे ती, त्याच्यामुळं हॉलमध्येच बसवले सगळ्यांना इथं आणि वाढायला चालू केले. आता घेतो वाढण. परत वाढाय ना वाढपी. लय पाऊस आलाय. वाढपी बसले आता पावसात. जाये जाये चालय वाढप्यांची.
जेवण पटवतो मला.
जेवण करायला बसलोय आता. सगळ्यांना जेवण लावलं आता. फक्त घरच्या बाहेर राहिले ते जेवायला. तर जेवण करून घेतो आता आम्ही. भरपूर काय आहे जेवायला. कोशिंबीर, बटाटा फ्लावरची भाजी, वाटाणा, गुलाबजामुन, जिरा राईस, पापड, जिलेबी, चपाती, भात. तर चला जेवण करून घेऊया. सगळेजण बसलो आता इथं जेवायला.
11 वाजले त्या आणि पाऊस किती सुरू झालाय बघा. जेवण झाले आमची आणि पाऊस भरपूर यायला लागलाय.